सुविचार. क्रांती हळूहळू घडते, एका क्षणात नाही. तडजोड हे आयुष्याचे दुसरं नाव आहे. माणूस मनाच्या श्रीमंतीने शोभून दिसतो. सुंदर अक्षर हा दागिना आहे. प्राप्तीपेक्षा प्रयत्नांचा आनंद अधिक असतो. यशाची पहिली पायरी निराशा आहे. कल्पनाशक्ती ही ज्ञानापेक्षा अधिक महत्त्वाची आहे. सर्वात मोठे वरदान म्हणजे खरा मित्र लाभणे. आपण जे पेरतो तेच उगवतं. श्रीमंत होण्यापेक्षा गुणवंत व्हावे. सदाचारी माणसे निर्भय असतात. अनुभव हा सर्वात महान शिक्षक आहे. जो मनाला जिंकतो तो जगाला जिंकतो. मन वाईट विचारांनी मलिन होते. सहनशीलतेने क्रोधाला जिंकता येते. सत्य हा नीतिमत्तेचा आत्मा होय. सरावाने कुशलता प्राप्त होते. उगवणारा प्रत्येक दिवस उमलणारा हवा. समाधानी राहणे हे जगातील सर्वात मोठे सुख आहे.
शब्दांच्या आवाजापेक्षा कष्टाचा आवाज नेहमीच मोठा असतो. आयुष्यात भावनेपेक्षा कर्तव्य मोठे असते. मौन आणि एकांत माणसाचे सर्वात चांगले मित्र आहेत. एक ध्येय, एक स्वप्न, एक इच्छा आपले आयुष्य बदलून टाकते. गरज ही शोधाची जननी आहे.